सगळ्यांनी खाली बसून घ्या, कृपया सगळ्यांनी खाली बसून घ्या. ज्याने ज्याने बक्षीस लावले अशा व्यक्ती खुर्चीवर बसून घ्यायचं आहे. हे हलगीवाले, हलगीवाले थोडासा बंद करा.
गट झाले आणि त्या दोन्हीचा मिळून या ठिकाणी 2 सेमी झाले. गावची गाडी एक मानाची गाडी पळाली फायनलसाठी. एकूण फायनलसाठी 5 गाड्या पळाल्या आणि 5 गाड्याचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. मरीमाता यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाचा 5व्या नंबरचा मानकरी, 5 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 3 मधून पाऊल गाडी पूजा सचिन पुकळे महाबळेश्वरवाडी या गाडीचा 5व्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पूजा सचिन पुकळे महाबळेश्वरवाडीकरांचा आदत किंग नंद्या आणि त्याच्या जोडीला सचिन शेठ मावे जरे जरेकरांचा संभा पळाला आणि सुंदर अशी गाडी 5 नंबर साठी पात्र गेली अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी. सुंदर अशा मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पलवान हर्षददादा पायगुडे युवा मंच कुर्जे या गाडीचा चौथ्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला आणि आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पलवान हर्षददादा युवा मंच कुर्जे कुर्जेकरांचा घरचा साज पळाला. उजवीला निशाल आणि डावीला आदत किंग पिस्टन आणि सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गेली. छोट्या ड्रायव्हर कोणावेकरांनी. सुंदर अशा मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला आणि तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी बाळमामा प्रसन्न विनोद चेडगे महाबळेश्वरवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला हाडवैद्य निखिल शेठ पवार, अमोल पवार अपशिंगे, अपशिंगेकरांचा आदत किंग गुरु पळाला आणि त्याच्या जोडीला सौ दीपक शेठ, सौ स्वातीताई दीपक शेठ बनगार यांचा महबूब पळाला आणि सुंदर अशी गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र गेली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर खरानी. दोन गाड्यामध्ये अत्या आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी मरीमाता यात्रेनिमित्त वरून आलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये 2 नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून बैलगाडी शंभू महादेव प्रसन्न कलाचोशी मदन पहलवान रेठरे बापू आंबेडकर वडकी या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला शंभू महादेव प्रसन्न पैलवान मदन पैलवान रेठरे, रेठरेकरांचा आदत किंग राजा आणि त्याच्या जोडीला बापूसाहेब आंबेडकर सरपंच अविनाश नामोडा आणि सोन्या ड्रायव्हर आबैचीवाडी, आबैचीवाडीकरांचा वाईहोचा पक्षा पळाला आणि सुंदर अशी गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र गेली. बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकरांनी या मैदानातील शाहीन गाडीचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा एक नंबरचा मानकरी, मरीमाता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा एक नंबरचा मानकरी, बुलेटचा मानकरी, तास क्रमांक 1 मधून पळून गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला, पब्लिकचा विचार पळाला. श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी, विजय पवार आणि विलास राठोड चालला यांचा पब्लिकचा विचार अर्जुन पळाला आणि डावीला पळाला दत्ताशेठ पाटील झरेकरांचा पात्रा पळाला. आणि आजच्या या मैदानामध्ये बुलेटसाठी एक नंबरसाठी गाडी पात्र केली सोन्या ड्रायव्हर आबाई शिवाडी करावी. आजच्या या मैदानातील बुलेटचे मानकरी सर्व विजेत्या.